ऐका हो ऐका, आपल्या गावात एका नायाब वस्तूचा लिलाव गावच्या पारावर होत आहे हो. तरी ही नायाब वस्तू घेण्याची ही सुवर्ण संधी आहे हो. तुमच्या घरात सुख, समृद्धी, बरकत या वस्तूंनी येणार आहे हो. त्यामुळे ही नायाब वस्तू तुमच्या घरात असणं गरजेचं आहे हो. तुम्हाला जर ही नायाब वस्तू मिळाली नाही तर गोळ्याचं नाव घ्यायचं नाही नाही. एक काय, चल लवकर, चल पुढे. ते बघ.
गुट्टी मिळाली.
अरे तुझ्या गोट्या गोट्या घालू का? हा? कपाळात गोट्या घालीन. उचल ती. कुठे कुठे? चल चल चल, वाजव.
चला, चला.
करण्या.
हा.
अरे वाजू नको ना आता. दौंडी तर देऊन झाली बस सगळीकडे.
काय बोलता?
आता पारावर जाऊ, चल.
आपण ते दाम्या काकाची गल्ली राहिली ना.
अरे ते दाम्या कसला खडूस आहे तुला माहित नाही का?
काय करीन ते?
नको जायला त्याच्याकडे.
चला तर देऊ तिकडे.
अरे मारीन ते, उगच नको ऐक.
मी आहे ना.
मग तू देशील का दौंडी?
चालते, येतो दादा ये.
धर मग तू दौंडी दे, मी वाजवतो.
हा. ऐका हो ऐका, आमच्या गोळूदादाची निलाव वस्तू.
करण्या, तुला तुला सांगितलं होतं ना नको म्हणून जायला तिकडे, मारलं त्या दाम्याने मारण्याचं.
जाऊ द्या, दोघांना आणले. आता चला पारावर जाऊ.
चल आता.
हे गोळू दादा, सकाळ माझा नाही बसतोय नाही बसतोय, कुठे ती वस्तू दाखवी ना.
हा. हो करण्या, हीच ती नायब वस्तू, माझी पॅन्ट.
लय वास येतोय गोळू दादा.
ए करण्या, वास नाही तो माझ्या घामाचा वास आहे त्यो, समजलं का?
हा हा.
हा, माझ्या कष्टाच्या घामाने भिजलेली पॅन्ट आहे ती, आणि तू खुशाल म्हणतो वास येतोय. हे बस खाली.
जरा हे तुमचं.
हा.
काय गोळ्या, अरे सकाळपासून गावात दवंडी पिटतोय, काय भानगड आहे?
नायब वस्तू विकायला काढली ना मी.
कसली नाही वस्तू?
ओके, माझी पॅन्ट आहे.
आणि ही काय कायला काढली तू?
का म्हणजे अगं हे बघ कसं आहे माहिती आहे का, ब्युटी पार्लर ही नायब वस्तू इतकी भारी आहे ना. हे बघ, तुझा ब्युटी पार्लरचा धंदा आहे बरोबर, त्या बिझनेस मध्ये ना तू फक्त पॅन्टला काय करायचं माहिती का, एकदा घेतली ना तिची फ्रेम करायची आणि तुझ्या ब्युटी पार्लर मध्ये लावून टाकायची.
का?
अगं मग तुझे बिझनेस वाढ होईल ना.
असं कुठं असतं का गोळ्या?
तुला माहितीये का ती पॅन्ट किती भारी आहे?
हा
अगं ब्युटी पार्लर, ही पॅन्ट मी कलरच्या धंद्यात वापरली, माझा वर्षाचा टर्नओव्हर हजाराच्या पुढे गेला.
फक्त
अगं हे तुझ्यासाठी फक्त असन, पण ही आहे ना माझ्यासाठी लय लकी पॅन्ट आहे. ही आहे ना मनावर दगड ठेवून मी हिचा लिलाव करायला काढलाय, समजलं का?
कितीला ऐकतोय ती पॅन्ट?
ती पॅन्ट मी देईन 5000 रुपयाला.
5000ला ही पॅन्ट?
हा
तसं बी काय करणार आहे मी त्या पॅन्टीचं? राहू दे तुलाच, मला नको ती पॅन्ट.
ब्युटी पार्लर, अगं
नको, मला नाही घ्यायची.
ए गोळू दादा, 5000 लय होत नाही का हो?
काय रे? मग तुला काय म्हणायचं?
1000 रुपयाला देऊ आता.
1000 रुपयाला विकायची का?
हा, कारण ती 5000 लय होते.
बरोबर चालेल, 1000 रुपयाला विकू. बरोबर ठीक आहे चालेल.
अय गोळ्या, कशाचा काय काय लिलाव काय काढलास तू?
काय रे बांड्या?
काय गावी काय काढलास होय?
अरे बांड्या, गाव विकायला नाही काढलं, एक नायब वस्तूचा निलाव चालू इथं.
मग लिलाव कुठे वस्तू कुठे दाखव, कुठे
हा तुला बघायची का? हे बघ ही माझी पॅन्ट, हे बघ पाठीमाग ही दिसली का ही?
बघू. आयला कुठे दिसेल?
हे बघ, हे बघ, ही माझी कष्टाच्या घामन भिजलेली पॅन्ट आहे, हिचा निलाव चालू केलाय मी.
इथं लिलाव चालू केला होय.
हा
किती रुपयाला द्यायची? हा
ही किती म्हणलं करणे तू? 1000 रुपये.
1000 रुपयाला पॅन्ट आहे काही?
हा
आयला गोळ्या, आयला वर हो.
हा. अरे बांड्या, नुसती बघू नको ती पॅन्ट, घे.
हा?
हे बघ, तू जर ती पॅन्ट घेतली ना, तुझ्याकडे पैसा पाणी अडका गाडी घोड घर दार सगळं येईल. तू फक्त काय करायचं माहिती का, ती पॅन्ट घ्यायची, गुंडाळा करायचा, खिशात घालायची आणि रोज गावभर फिरायचं. एवढी भारी पॅन्ट आहे ती.
अरे वा, म्हणतो 1000 रुपयाला पॅन्ट आहे. अरे असल्या पॅन्टी आहे का? मी कुत्रे बसायला टाकतोय खाली, कुत्रे कुत्र्याच्या खाली असतात माझ्या असल्या पॅन्टी. आणि मला सांगायला होय? हा?
अरे जा, तुला काय करणार आहे त्या पॅन्टीचं महत्व? हा आलाय तोंड घेऊन.
वा रे वा. अरे काय म्हणतो पैसा अडका पैसा अडका, हे भेटत ते भेटत. मला नाही मोह माया काय पैसा अडकीची.
होय.
हा? शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे, लक्षात ठेव.
नाही नाही तू
पैसा पाणी काय आत्मा घेऊन जात नाही वरी.
नाही नाही, तू आहे ना गरिबीतच मर आयुष्यभर. तू आहे ना लोकांच्या वावरातच काम कर.
असू दे गरीब आहे पण मनाने श्रीमंत माणूस आहे मी. पण असली कुत्र्या खाली टाकायची पॅन्ट मी घेत नसतो, नसतो घेत.
अरे जा जा, नको घेऊ पळ.
ए भांड्या, अरे घेऊन बघ एकदा.
काय घेऊन बघ, काय घेऊन बघ, असली पॅन्ट भंगार पॅन्ट.
अरे
ए बांड्या, तुला नाही घ्यायची तर नको घेऊ, नाव कायला ठेवतो पळ.
कुठं रागात बुडवील. चल रे.
ए गोळ दादा,
गोळ्या, काय रे, काय निलावात
पॅन्ट ही माझी पॅन्ट निलावात काढली मी.
आहे? ते कसलं कलर उडावलेत ते?
कलर नाही, अरे ती कलर उडवलेला नाही, ते ते मी वापरलेली पॅन्ट आहे ती कलरच्या कामात.
मग
लय भारी पॅन्ट आहे. हे बघ दुसऱ्या, तू जे आहे ना त्या पॅन्टीची अगरबत्ती लावून नारळ फोडून जर रोज पूजा केली ना, तू आहे ना तुला बी चांगले दिवस येतील.
अरे पण ही पॅन्ट मला येणारच नाही ना. अरे अंडर पॅन्ट ही काय ठेवाय माया बाप माया मापाच्या.
अरे तुला कोण म्हणतंय ती पॅन्ट घालायची?
मग
घालू नको, तू फक्त घरामध्ये नेऊन ठेव आणि आहे ना पूजा पाठ कर ना तिचा रोजची रोज, तुला बघ ऑटोमॅटिकच चांगले दिवस येतील.
हा हळदी कुंकू वाहतो त्याच्यावरती,
हा व्हायचे, त्याला काय होतं राव?
वास सुटलाय ते धुवून ठेव आणि चांगले चांगले प्रोडक्ट ठेव जरा निलावात. हे काय ठेवलंय गाणवानी?
ए हे चांगलं आहे, अजून याच्यापेक्षा चांगलं काय भेटणार आहे का तुला?
ए
जा.
ए दुसऱ्या, अरे पूजा केल्या तुला पूजा भेटेल, कळतं काय तुला?
काय तिथे
ऐकलं का?
तुलाच राहून दे पूजा.
हे गोळ दादा, किंमत सुद्धा लय होती वाटते, 100च करून टाकू आता.
100 करायचं म्हणतो बरं चालेल.
गोळ्या बाय, कसली दौंडी होती?
सरपंच काय हो? <laughs> सरपंच ती माझी नायब वस्तू मी लिलावात काढली ना.
नाही बसतू.
हा
आणि कुठे नाही बसतो, कुठं दिसेना.
ही कोण आहे? ही माझी पॅन्ट.
ही पॅन्ट ही नाही बसतो आणि हिची दौंडी दिली.
हा हा हा.
अरे काय गोळ्या, कशासाठी केलंय? हा
सरपंच खरं सांगू का, त्याचं काय माहिती का, आज माझ्याकडे खर्चालाच पैसे नव्हते.
हा, खर्चायला पैसे नव्हते म्हणून ही नाही वस्तू, ही पॅन्ट ही काय काढली केवढ्याला?
हा हा. तिचं सांगितलं 100 रुपये, तुम्ही जर घेणार असाल तर.
मग विकली का?
नाही विकली.
अरे गोळ्या, काय करावा काय नाही करावा काय कळतं का नाही रे तुला? 100 रुपयाला. अरे काय तू सांगायचं ना पैसे नाही तर तुला 100 रुपये दिले असते ना, धर. आणि ती पॅन्ट उचल जा घरी पळ.
जाऊ म्हणता, जातो.
आणि ते मंडळातला माईक दे.
हा दादा
अरे मायाक नको देऊ, तिथं जमा कर.
बरं ठीक आहे, तिथं जमा करतो.
आणि ते तेलाचं कॅन काय आलं आणलं रे घरचं?
हे करण्यात ठेवून देते.
हा जपाळा काही का रे त्याचा उद्योग येडी.
आईला दशरथ, या गावात पोरगी तर बघितली सरपंचानी, पण मला नाही वाटत आपल्याला घर गावन बा.
हा.
हा
हो, आता भेटन ना कोणीतरी गावात, कोणीतरी दाखवून.
भेटलं पाहिजे ना कोणीतरी, म्हणजे पुढचा मार्ग आपल्याला सापडेल ना. हा
ह्याच्या आईला माणसाला कुठतरी बघितल्यासारखं वाटतंय. अयो अध्यक्ष तुम्ही, अयो
ए, हे का डोक्यात ठोय का रे? सारखं भेटन दहा पाया पडत आहे. ए बंडू, अरे
अध्यक्ष, अध्यक्ष तुम्हाला माहिती ना, नजर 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 चपला बुट सतरांच्या एक नंबर आलं ना.
हा माहितीये माहितीये. हा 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 आलं लक्षात, आलं लक्षात आलं. हा हा दशरथ एक नंबर कार्यकर्ता बरं का, एक नंबर कार्यकर्ता.
हा बरं.
पण आता प्रॉब्लेम काय झालाय,
पण इकडं कुठं तुम्ही?
इकडं आलोय म्हणजे असं आहे, माझ्या पुतण्याला सरपंचानी पोरगी पाहिलेली तुमच्या गावात.
पुतणे अध्यक्ष, मला बी तुमच्या पुतण्या मला आणि मला बी पोरगी बघा राव.
हा अरे अरे बघतो ना, मी सांगितलं ना हे डोक्यात ठोय. ए उठ्या बाळा, ए बाळा, अरे हा बघत, अरे तुम्ही पुतण्यासारखाच आहे माझ्या, तुलाय बघन.
अध्यक्ष तुम्हाला मला माझी हाल काय माहिती का? अहो लय निबर होत चाललंय, लय वय झालंय माझं.
हा
अहो पोरगी देणार राव कोणी मला, पोरगी बघा राव, मी पुतण्या राव तुमचा.
तुम्हाला बंडू शेठ, अहो तुम्हालाही पोरगी बघतो मी, ऐका तुम्हालाही बघतो.
हा हा
पण आहे ना काय झालंय, सरपंचांनी तर मला सांगितले, फोन झालाय सरपंचाचा आणि माझा, आज सरपंचाकडे वेळ नाही, उद्या माझ्याकडे वेळ नाही, मला महिनाभर जायचंय दिल्ली दौऱ्यावर.
हा हा. हा. दिल अयो, लय लांब जायचं राव तुम्हाला.
हा हा, आणि मग अशी तर आहे म्हणून म्हणलं कामात काम, आज वेळ आहे तर आजच उरकून घेऊ, बापा आईचा कार्यक्रम करता येईल.
हा.
पण काहीतरी आहे ना,
आ, ना नाव
मंदा म्हणून काहीतरी पोरगी.
मंदीचं घर होय.
हा आहे ना माहिती तुला? मंदीचं घर, मंदी. हा मग ती पोरगी पाहिलेली, तिच्या घरी आम्हाला घेऊन चल.
म्हणजे तिला तुमच्या पुतण्याला दाखवायची.
हा नाही पुतण्या नाही, माझा जोडीदार आहे हा, पण हा आम्हाला बघायची पोरगी, बघायला आलो.
ही कोण तुमचा पुतण्या आहे काय? हा.
एकट्याने कसं यायचं ना, मग म्हटलं बरोबर जोडीदाराला घेऊन यावा. दसरथ हा, दशरथ. हा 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 मंदीच्या घरी.
दशरथ आहे काय? मंदीच्या घरी जायचं तुम्हाला? ती आपली हे कोण आहे? पवाराची मंदिर ना?
पवाराची नाही रे, गवाऱ्यांची मंदी, गवाऱ्यांची.
हा, गवाऱ्याच्या मंदिर
हा
माहिती मला घर तिचं, माहिती माहिती
आहे ना माहिती. आणि मग मी म्हटलं ना आपल्याला कोणीतरी भेटेल.
जाऊ आपण मग, काय दाखवतील ना हे आपल्याला.
हा आणि मग काय तर कार्यकर्ता आपलाच आहे ना एक तिकडं.
माहिती दाखवतो ना मी. चला इकडे. हा इकडे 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 ना, इकडे इकडे चला चला इकडे चला. अध्यक्ष, मी तुमच्या पुतण्यासारखा आहे का नाही?
हा बोल ना. अरे पुतण्या सारखा नाही, तू पुतण्याच आहे माझा.
बरं, मी तुमचा पुतण्या आहे ना?
हा आणि मग
मग हाय ती पोरगी मला बघून राव, बघू ना.
हा हा बघू ना, बघू बघू बघू.
थांबा थांबा एक मिनिट, मी कपडे पण आलो ना.
हा अरे थांब थांब थांब, अरे ही पोरगी आहे ना माझ्या पुतण्याला बघू, तो यासाठी दुसरी बघू.
हा
हा मस्त पोरी आहेत, बघू ना आपण.
हा
आणि मग हा चल, तो यासाठी दुसरी बघू.
बघणार ना?
हा मग बंडू शेठ अजून किती लांब आहे हो?
हाय हाय हाय, चला तुम्ही चला तर खरं.
हा
हा चला. हा पण होय, तुम्हाला मी असं डोक्यात ठोय वाटत होतो का नाही?
बरोबर. अजिबात डोक्यात ठोय वाटायचा, पण आता तुम्हाला असं डायरेक्ट वाटत आहे आईला बंडू शेठ सारखा माणूस नाही राव, एक नंबर माणूस.
हा
मी सगळ्यांना सांगणार गावात.
मी तुम्हाला म्हणलं का नाही? अहो असंच असतंय, जिथं पिकतं ना तिथं उगवत नाही.
हा
हा म्हणजे गावातल्या लोकांना माझी किंमत नाही ना.
हा किंमत नाही. नाही नाही, पण मी सांगतो ना आता. अरे बंडू कुठे, किती लांब आहे घर अजून?
हा हे काय इथंच आहे.
इथंच आहे काय?
हा मग तेच मग.
हा मग काय तर हा चालतंय चालतंय. दसरा शेठ चला चला.
अध्यक्ष, अहो बाहेर या.
आता काय झालं? आता काय
लोकांच्या घरात कुठं घुसता?
तू काय म्हणला इथं हेच घर,
अहो लोक हानी ते नाही, दुसऱ्याचं घर आहे, पोरीचं घर तिकडे.
दुसऱ्याचं घर आहे काय? हा तिच्या मला वाटलं हेच घर आहे.
काय राव अध्यक्ष तुम्ही राव? हाय चला लवकर.
बंडू शेठ अजून किती लांब राहिलं?
हा नाही नाही आलं इथं जवळच आहे ना. होय
जवळ नाही रे, पार हो ना, पार उन्हाने घाम घाम झाला राव दसरा शेठ. बघा ना किती पार घाम घाम झाला.
हा ना, किती ऊन आहे.
आता कसं आहे, थोडं श्वासा, थोडं श्वासा ना जरा, उन्हाच्या झळा बी श्वासा ना.
हा मग तू तर मला जवळ आहे ना घर.
जवळच होय. पण अध्यक्ष तुम्ही गाडी कुठे ठेवली आहे?
हा मग हा गाडी सरपंचाच्या घरी ठेवली.
तिथे लावली होय.
आणि मग आता तू म्हणला जवळ आहे, मग म्हणलं आता चला पायी पायी.
हा नाही नाही जवळच आहे, काय आलंच.
काय झाले घाम घाम झाला.
होय पण अध्यक्ष, अध्यक्ष जाऊ द्या, पण माझं एक तुम्हाला सांगण्याकडे, ती पोरगी बघू नका कडे तुम्ही.
काय रे काय आता काय झालं?
लय चालू पोरगी ती.
अरे तू काय बावळट आहे का?
हा
हा पोरगी बघू नका म्हणजे सरपंच काय अशी पोरगी दाखवणार आहे का?
हा
अशी गलत पोरगी दाखवणार आहे का?
त्या सरपंचाच्या कुठं नादी लागले तुम्ही, ते सरपंच डोक्यात ठोय.
अरे सरपंच डोक्या आता म्हणजे इतक्या वेळ तू डोक्यात ठेवा, आता सरपंच डोक्यात ठेवाय झाला का? सरपंच दसऱ्या सेठ सरपंच आपल्याला अशी पोरगी दाखवू शकत नाही.
नाही, सरपंच चांगला माणूस आहे.
हा मग
बघा बाबा, बघा दसऱ्या सेट बघा, मी सांगायचं काम केलंय, पण नाही, पण लय चालू पोरगी लय.
असली
नाही ते बघू आपण तिथे गेलो ना की मग बघितल्यावर आपण बघू. सरपंच तशी आपल्याला पोरगी दाखवणार नाही.
मला काय माहिती दाखवतो, चला.
हे गुरुदादा, येड्या बांड्या सगळी ती माणसं कोण आहे?
काय रे? आयला ए करण्या, ते माणसं नाही, ते तर जिल्हा अध्यक्ष आहेत.
मग?
आईला पण ते बंडे बरोबर काय करते? सरपंच कुठं गेलेत राव?
अरे सरपंच तालुक्याच्या गावाला गेले, काम आहे काहीतरी.
होय.
हा.
आईला चल बर बघू जरा.
ए अध्यक्ष पळा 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 इथून पळा.
काय आलं, काय झालं, काय
अहो इथं लय चौक कुत्रा इथं पळा.
कुत्रे?
आईला ए करण्या, हे आपल्याला बघून का पळाले रे?
हा, काहीतरी काम असेल त्याचं महत्वाचं. बरं जाऊ दे, आपल्याला काय करायचे. चला आपलं वडापाव खायला जायचं आपल्याला.
हा चालते चल.
चल.
फार घाम घाम झाला बंडू शेठ. तुम्ही म्हणले 1 किलोमीटर घर आहे, 1 किलोमीटरचं 2 झालं, 2चे 4 झालं. हा सकाळची दुपार व्हायला आली, दुपारची पार संध्याकाळ व्हायला आली. मला फ्लाईट आहे परत दिल्लीला जायचंय मला संध्याकाळी. हा उशीर झालाय.
मग उशीर होईल होय तुम्हाला?
हा मग काय तर
अरे मग इथं बसलाय काय टाइमपास करीत, चला की लवकर.
मग अरे तू यामुळेच टाइमपास होतोय, तू घरच दाखव ना, तुला घर माहिती आहे का नाही?
आता चला चला, इथं जवळच राहिले घर, चला इथं जवळच आहे.
आणि मग ठीक आहे,
कसं आहे माहिती का, इथं कसं आहे ते कुत्रे आहे पिसाळलेलं, उगा चावून बिवून. चला लवकर, आलंय पुढंच आहे.
चल चल चल. लई लांब असलं ना तर गाडी घेऊन येऊ आपण.
हे गाडीची काय गरज नाही, तर आलंय जवळ.
हा गाडी मग अरे काय असं जवळ आले, सकाळपासून दमलो फार.
हा ए थांबा थांबा थांबा.
आता काय झालं नवीनच?
अध्यक्ष ही दगड उडीत पोर गेले ना हातात, ती डोक्यात आहे ना चिरायक आहे, चिरायक दगड मारित आहे.
हा हा गिऱ्हाईक आहे?
म्हणजे कसं आहे, तुम्ही पोरगी बघायच्या डोकं बिकं फुटलं तर बरं वाटतंय का?
हाय ना, नाही नाही नाही.
मी आडी येतो, तुम्ही काय करा पळा. हा मी म्हणलं ए तुषार
हा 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 बर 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 ठीक आहे.
ए बांड्या,
दगड मारू का आधी सांगाले
ए यार बांड्या, ही अशी का पळाली? कोण आहे ती?
बावळा ते. ए अध्यक्ष
बावळाट आहे. ए यार तू पण बावळाटाच आहे. गेलं.
पळा, अध्यक्ष पळा, अध्यक्ष अहो पळा की लवकर. चला चला चला, कुठे? अरे इकडे कुत्रे, खाली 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 चला अध्यक्ष, पळा पळा लवकर.
दमलो बापा, दमलो रे देवा.
हो अध्यक्ष चला लवकर. I I I I I
आता काय चलन काय काय. अगं बंडू शेठ पार दमलो गड्या.
हा हा ना
हा नेमकं मला सांग आता, नेमका प्रॉब्लेम काय?
हा. अहो अध्यक्ष मी तुम्हाला तेच सांगतोय, प्रॉब्लेम माझ्यात काहीच नाही.
आणि मग तुझ्यात नाही मग प्रॉब्लेम काय?
अहो प्रॉब्लेम पोरीत आहे, पोरीत.
पुरीत काय प्रॉब्लेम आहे?
अहो तिचे मग सांगितलं ना, म्हाताऱ्या माणसासोबत लपडे चालू इथं.
मारता म्हाताऱ्या माणसासंग लफडी चालू आहेत ना.
मग
हा अरे मग तो मला सकाळीच सांगायचं तुला पोरगी दाखवायची नव्हती तर साऱ्या गावभर हिंडावलं कशाला? थांब मी सरपंचाला फोन करतो.
आयला सरपंचाचा फोन बंद सांगतोय गड्या. दशरथ फोन तर बंद येतोय. बरं ठीक आहे, आता मला पोरे बघायची नाही आणि काहीच नाही.
काय करायचं अध्यक्ष मग आता?
काय आता आता मी नाही, तू विश्वासाचा विषयच नाही.
म्हणजे चला ना दाखवतो ना, माझ्यावर विश्वास नाही का? मग
मला आता पोरगी बघायची नाही आणि काय नाही. माझी दिल्लीला फ्लाईट आहे संध्याकाळी, मी आता निघतो. पण मला आज माझा संशय खरा ठरला.
काय हो अध्यक्ष?
तू डोक्यात ठेवायचे. चला दशरथ सेठ.
अध्यक्ष दाखवतो ना पोरगी.
हा हा हा, राहू दे राहू द्या राहू द्या.
अध्यक्ष मी नाही डोक्यात ठेवाय, तुम्हीच डोक्यात ठेवायत. माझ्या मंदीला बघा येत होते होय, कसं काय दिवसभर फिरविलं, भिंगरी केली भिंगरी. हा हा
हे बघ बांड्या, आता तू सांगतोय पोरगी बघायला गेल्यावर कशी पोरगी डोक्यावर पदर बिदर घेऊन ते चहाचे कप घेऊन येते का नाही, हा पाण्याचे ग्लास वगैरे घेऊन येते, तसं तुला यायचंय.
हा हा. अरे मग माझ्या गोळ्या, मग मला बी साडी घालावं लागेल की रे.
हा अरे साडी कशाला घालतो?
मग मग मी काय घेऊ डोक्यावर?
आईला ते पण प्रॉब्लेम आहे राव.
मग
बरं एक काम कर, तू साडी नको घालू, तू आपलं डोक्यावर टॉवेल आणि ते पाण्याचे ग्लास घेऊन ये ट्रे मध्ये.
हा हा जमतंय का तसं?
हा जमते. आणि हे बघ, पाहुण्या देखत आहे ना ले एवढं गापा गापा चलू नको, जरा लाज चोपत ये बाहेर, नाही तर येशील असा लाबा लाबा करत. जरा कसं मान मर्यादा आदर बिदर ठेव जरा, हा आणि थोडं जरा लाज चोपत ये चार चौघात, कळलं का?
नाही.
आता नाही रे, आता नको लाजू, पाहुणे आल्यावर लाजायचे तुला.
हा
हा जा आता, हा जा आतमध्ये, आणि मी बोलावल्याशिवाय येऊ नको बघ.
जाऊ का?
ये.
या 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 पाहुणे, बसा बसा. सरपंच बसा, मध्ये बस.
राम राम.
राम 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 राम, बसा बसा. ए बांड्या, पाहुणे आले रे. ए बांड्या, पोरगी आली.
कुठे कुठे?
अरे तुला डोक्यावर पदर घेऊन येतो सांगितलं ना, जा. आला लगेच लाबा लाबा करीत तोंड घेऊन जा. येते पोरग येते, एक दोन मिनिटं फक्त.
बर बर बर, येऊ.
ये रे लवकर ये. आला का?
ए यार बांड्या, अरे तुला काय कळतं का नाही? डोक्यावर टॉवेल घेऊन चाललाय खुशाल बोंबलत. हा टॉवेल काढ.
बरं, पाणी घ्या तोपर्यंत.
असू.
अरे तो तोंड सुद्धा दिसाना. हा आणि एवढा काय लाजतोय? अरे टॉवेल घेत असतात का डोक्यावर?
मला गोळ्या म्हणला पोरगी कशी अशी पदर घेऊन येते, पाण्याचा गिलास घेऊन येते टेरे, मग तसं ये म्हणला.
काय म्हणला?
मग मग मला पदर कुठे सरपंच सांगा बरं, हाय का?
ए गोळ्या, तुला काय डोक्याचा भाग बी काय अक्कल बिक्कल आहे का नाही? काय सांगावा काय नाही सांगावा? हा
सरपंच गप्पा तुम्ही.
मीच गप्पा का?
बस.
बरं भांड्या, हे बघ, तू आता माया लय मागे लागला काय, फार देवाची शपथ घातली मला, माया मेल्या आईची शपथ घातली. नाही नाही सरपंच, तुम्ही म्हणताल एकदा बघू द्यास, एकदा मा बघू द्यास, भाऊ द्यास. हे बघ आता घेऊन आलोय. काय जे काय असेल ना तुमचं समोरासमोर आहे ना विषय क्लिअर करा. आणि परत मला म्हणू नको सरपंच माझ्यासाठी पोरगी बघत नाही, माझं लग्न जमत नाही काय. हा.
बंड्या, मी नाही तुझ्याशी लग्न करू शकत.
का?
हे बघ बंड्या, तू शेती मातीत काम करतो. शेती मला आवडत नाही असं नाही, शेती मला पण आवडते. पण मला सांग, एका शेतकऱ्याला वाघिणं शोभून दिसेल की नाही?
तिथं आहे, तिथं आहे, तेवढा आहे.
मग आता माझे पेपर झाले म्हणून मी इकडे गावाकडे आले. काही दिवसांनी नोकरीसाठी मला परत मुंबईला जायचं. मी मुंबईला जाणार, तू येणार का माझ्या बरोबर मुंबईला? येणार का सांग ना. बरं तू आला तरी तुला करमणार आहे का मुंबईत?
नाही,
मग मला सांग, मला नोकरीसाठी मुंबईला जावंच लागणार आहे. वडिलांनी माझ्या शिक्षणासाठी एवढं मोठं कर्ज घेतलं, ते मला फेडावंच लागणार आहे. आणि तू मला सांग, मी तुझ्यासोबत लग्न करून इथंच गावात जर राहिली तर शेतीच्या जीवावर आपण एवढं मोठं कर्ज फेडू शकणार आहे का? माझा लहान भाऊ आहे, त्याचं शिक्षण चालू आहे अजून. सगळ्या घराची जबाबदारी आता माझ्यावरच येणार आहे आणि मला ती पार पाडायचीच आहे. वडिलांनी एवढे कष्ट करून मला शिकवलंय, लहानाचं मोठं केलंय, मी असंच त्यांच्यावरती एवढं कर्ज नाही सोडू शकत. आता मला तूच सांग काय करू.
बरोबर आहे म्हणजे तुझं, माझंच चुकलं. मी सरपंचाला असा इतका फोर्स नव्हता करायला पाहिजे. सरपंचाला आहे ना त्यांच्या मेलेल्या आईची मी शपथ दिली आणि म्हणलं काय बी करा सरपंच, पण मंदी सोबत एकदा माझा बघायचा कार्यक्रम करा. आणि बिचाऱ्या सरपंचाने खरंच तुला इथं आणलं. मी नव्हतं असं करायला पाहिजे, पण मी तरी काय करू ग म्हणजे सांग ना. माझं बी वय झालंय आता, लग्न वय नाही. गावातले सगळे नावं ठेवते, पाहुणे रावळे नावं ठेवायला लागलेत. म्हणून मला वाटलं की कसं की झालं तर झालं, पण जाऊ दे आता. तुझं ते आता ऐकलं ना, खरंच नशिबवान आहेत तुझे वडील की ज्यांना अशी तुझ्यासारखी मुलगी भेटली. मुंबईत काय माझं मन लागणार नाही, शेती मातीत रमणारा माणूस आहे मी. या मातीला सोडून मी नाही जाऊ शकत कुठं. आणि राहीन का मी कुठं तरी? सरपंच मला सांगा, राहील का? नाही. एक काम कर म्हणजे, तू जा मुंबईला आणि तुझ्या वडिलाचं जे कर्ज आहे ना ते फेड. माझं काय, मी राहील इथं असाच. माझं काय होय हो, मी असं उन्हाळक्या करत हसत खेळत मी जगन, पण तू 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 जा मुंबईला. पण म्हणजे माझं एक तुला शेवटचं म्हणणं आहे, जर तू माझ्यासोबत लग्न करायला तयार असशील ना तर आयुष्यभर तुझी वाट बघायला मी तयार आहे.
बरं बंडू, झालं का तुमचा समोरासमोर विषय क्लिअर?
हा.
आता परत नाही ना माया मागे लागणार?
नाही.
हा काय नाही तर परत तू आहे ना सारखं माया मागे लागतो, सरपंच बघा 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 करा करा.
नाही सर.
तर कसं आहे, मला पण तू नाही बघवत रे. म्हणलं काय विषय असेल ना, मला माहिती होतं रे की तुझी परिस्थिती काय, तिची परिस्थिती काय. तुला मी कालच सांगितलं होतं किंवा तिच्या मागं खूप व्याप आहे, तिला इथं काही जमणार नाही, तिला नोकरीसाठी बाहेर जावंच लागेल. त्याच्यामुळे मी तिला घेऊन आलो. तिला पण सांगितलं समजून की बा तू एकदा चल, काय असेल ते त्याचा पण गैरसमज दूर होईल. बरोबर आहे का नाही? आता तुला कसं वाटतं?
बरोबर. बरोबर आहे सरपंच.
बरोबर आहे ना? परत आता माझ्या टोपर नको ठेवू की बा सरपंचाने माझ्यासाठी काय नाही केलं.
नाही सर.
बरोबर आहे का नाही?
हो बरोबर.
हां बरं चला येऊ का आम्ही मग आता?
हो सर.
हां चल मांदा.